नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा आपला विषय आहे मित्रांनो, भारतामध्ये म्हणा नाहीतर कुठल्याही राज्यात म्हणा, महिला सुरक्षित आहेत का? महिलांच्या सुरक्षितेवर खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे.
इधर आ जा, आ नहीं नहा दूं। भारी है, लेकर करके चला गया वहां से।
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
अनार काट लूं, खराब ही हो जाना। काले अनार हो जाना। सफा भी नहीं हुआ हमारा कपड़ा उपड़ा धो तो।
श्री स्वामी समर्थ, श्री सूर्य श्री गुरुदेव दत्त. आशिष दुपारे नमस्कार ताई. आशिष दुपारे लाईक डन, धन्यवाद. गाववाले दादा नमस्कार, नमस्कार. Shri Swami Samarth, good morning. Good morning ताई नाही, गुड मॉर्निंग दादा आहे. कुठे राहते ताई? आशिष दुपारे, आम्ही कर्नाटकला असतो, आम्ही पुणेकर आहोत. लाईक डन केलं गाववाले, धन्यवाद. आणि आज आपला विषय आहे मित्रांनो, भारतामध्ये आणि भारतामधल्या प्रत्येक राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का? दादा तब्येत कशी आहे? दादा तब्येत आता व्यवस्थित आहे. तब्येत व्यवस्थित आहे दादा. अच्छा दादा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तोंडाला काळीमा फासणारी अशी घटना घडलेली आहे मित्रांनो. खूप वाईट वाटतं जेव्हा अशा घटना घडतात. मनाला हेलावून टाकणाऱ्या गोष्टी घडतात अशा. आणि हे जे नराधम असतात ते लहान मुलांना पण हे नाही करत आहे. खूप वाईट आणि दुःखद घटना आहे. प्रत्येकाला हेच सांगणं आहे, प्रत्येक ताईदादाला हेच सांगणं आहे, सुरक्षित राहा. आपल्या सुरक्षतेची हमी आपल्यालाच घ्यायची आहे. आपण जर म्हटलो आपल्यासाठी दुसरं कोणी सुरक्षित राहणार, तर मला तर नाही वाटत असं होईल म्हणून. हो, बरोबर आहे. अशा लोकांना चौकात नागडे करून कापले पाहिजे. हो हो दादा, बरोबर बोलले. सरकार कमजोर आहे दादा, दुसरं काही नाही. सरकार कमजोर आहे तेव्हा अशा लोकांना आळा बसेल. बरोबर बोलले दादा. आणि ॲक्च्युली काय आहे दादा, काही काही नियम पण खूप डिले करतात हो. म्हणजे आता जर एखादा कैदी असेल तर त्याला 2-2, 4-4 वर्ष तुम्ही जेलमध्ये, आता जसं खाऊ पिऊ घालतात, त्याला पाहिजे ते पुरवतात. आणि मग असं जर होत असेल तर मग गुन्हेगारीला प्रवृत्तीला आळा कसा बसेल, मला ते बोलायचंय. सरकारच भंगार आहे आणि सर्किट कायदा आणला पाहिजे. स्ट्रिक्ट कायदा आणला पाहिजे. बरोबर बोलले दादा, स्ट्रिक्ट कायदा पाहिजेनच. कमीत कमी लेडीजसाठी तरी पाहिजे. लेडीजसाठी तरी पाहिजे. माझं मुख्यमंत्री साहेबांना एकच आव्हान आहे, मंत्री साहेब, तुम्ही जी योजना चालू केली त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. तुम्ही जे आपल्या लाडक्या बहिणीला जे 1,500 रुपये देतायत त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. पण जर बहीणच सुरक्षित नाही राहिली तर ते 1,500 रुपयाचं बहीण करणार काय? मला तेच सांगणं आहे. खूप वाईट वाटतं मित्रांनो, अशा जेव्हा घटना घडतात, हृदयाला हेलवणाऱ्या घटना असतात. आणि जेव्हा आपल्याला वाटतं बाबा आपण जेव्हा रस्त्यावर चालतो, चौकात चालतो, मार्केटमध्ये चालतो, तर किती जपून चालायचं म्हटलं तर चार लोक आपल्या समोर येतातच ना. त्यामुळे अशा लोकांचं फावतं. बरोबर आहे दादा. त्यामुळे गुन्हेगारी जी प्रवृत्ती आहे तिला आळा बसत नाही दादा. आणि त्याच्यासाठी काहीतरी सरकारनं स्ट्रिक्ट कायदा आणलाच पाहिजे. काल जे पाहिलं आपण बदलापूरला जे रेल्वे स्टेशनवर जो पूर्ण स्ट्राईक केला होता लोकांनी, दगडफेक केली.
पोलिसांनी पण मारलं ना.
हां. आणि तिथं पोलीस लोकांनी पण पोलीस लोकांवर दगडफेक झाली आणि पोलीस लोकांनी पण लाठीचार्ज केला. तर हे असं नको व्हायला, कारण कसं असतं माहिती आहे का, ह्या गोष्टी खूप क्रिटिकल असतात दादा. अशा लोकांमुळे घरातील आया बहिणी बाहेर पडणं मुश्किल झालंय. बरोबर बोलले दादा. बरोबर बोलले तुम्ही. अशा वागण्यामुळे आहे ना आणि या अशा गोष्टींमुळे आहे ना, अक्षरशः खूप काळजी वाटते हो. खूप काळजी वाटते. पुढचा जर विचार केला तर असं वाटतं, मी रात्रीच विचार केला, म्हटलं आत्ताच हे कंडिशन आहे, तर अजून पुढं जाऊन कसं व्हायचं? हां. आणि जी काल घटना घडली ती स्कूलमध्ये घडलेली आहे. त्याच घटना मंदिरामध्ये घडतात, स्कूलमध्ये घडतात. डॉक्टरला आपण देव मानतो तिथं घडतात. तर मग विश्वास ठेवायचा कुणावर असं असं होतं ना. हं? विश्वास ठेवावा कुणावर? आणि जिथं पण तुम्ही म्हणजे जिथं पण कर्मचारी ठेवता त्याची नीट चौकशी करून, नीट त्याचे ID वगैरे हे करून, त्याचं बॅकग्राऊंड चेक करूनच तुम्ही हे केलं पाहिजे. नमस्कार दाजी, कृष्णा दादा नमस्कार, नमस्कार. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या लाईव्हचा आजचा विषय आहे, खरंच महिला सुरक्षित आहेत का? खूप दुःखद अशी घटना घडलेली आहे मित्रांनो. घटना घडून 8-10 दिवस पलटून गेलेत आणि ती घटना आत्ता ओपन होते. खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. त्रिशा फॅमिली या गोष्टीवर कठोर कारवाई केली नाही तर महाराष्ट्राचं पाकिस्तान होईल, टाइम लागणार नाही. बरोबर, एकदम बरोबर बोलले. महाराष्ट्राचं पाकिस्तान व्हायला टाइम नाही लागणार दादा.
महाराष्ट्रात नाही, इंडियातच.
पूर्ण इंडियामध्येच अशा घटना घडतात ते, कुठलं स्टेट असं खाली नाही.
गेली लाईट, गेली गेली.
संजीवनी ताई नमस्कार, नमस्कार. लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. कृष्णा दादा गुड मॉर्निंग. दाजी चहा नाश्ता झाला का? हो दादा. संजीवनी ताई म्हणतात त्या लोकांना पकडले तर आजच, आत्ता मी न्यूज पाहिले. ताई बरोबर आहे, त्या लोकांना पकडलं. अहो पण पकडून पण हे नाही ना हो, त्यांना कठोर कारवाई होत नाहीये. कठोर कारवाई होत नाही त्यांना.
खटला चालणार, केस चालणार, 2-4 वर्ष तो आरामशीर जेलमध्ये राहणार. त्याला सरकार पोसवणार. मग त्या गुन्हेगाराला बाबा आपण गुन्हा केला त्याची हे कसं काय समजणार?
दीदी मुली खाती है.
कृष्णा दादा, 3 नंबर लाईक डन केले आहे दाजी, धन्यवाद धन्यवाद. संजीवनी ताई नमस्कार, शुभ सकाळ. झाला की संजीवनी ताईचा नाश्ता?
सब्जी सालद खा.
संजीवनी ताई म्हणतात 3 नंबरचं लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद.
दे दे दीदी को. एक ही बचा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझं तेच सांगणं आहे, आपली सुरक्षिततेची हमी आपल्यालाच घ्यायला लागल.
एक ही. भाई भाई इधर को करो कि ये नहीं भाई, इधर को दिखाओ, मैं बाल्टी उठा के लाती हूँ.
आपली सुरक्षतेची हमी आपल्यालाच घ्यावी लागेल. सुरक्षिततेचा प्रश्न खूप गंभीर प्रश्न होऊन बसलेला आहे आणि त्यावरती लवकरात लवकर काहीतरी स्ट्रिक्ट असा कायदा झाला पाहिजे, नाहीतर खूप अवघड होईल. कारण आजकालचे हे सैतान लोक 2-2, 3-3 वर्षाच्या मुलींना, त्यांना आपल्या मुलीसारख्या मुलींना ते लोक त्यांचा विचार नाही करत म्हटल्यावर खूप अवघड आहे. दुःखद घटना आहे खूप. लाईव्हला लाईक करा, चॅनलला कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. आणि नक्कीच तुम्ही लाईव्हला जे असतील त्यांनी सांगा, महिला सुरक्षित आहेत का? बरोबर आहे दादू, तसल्या लोकांना डायरेक्ट खतम केलं पाहिजे. तसल्या लोकांच्या वाऱ्यावर सोडल्याने दुसरे पण पाहून तसेच करणार, त्यांना राहून दिलं नाही पाहिजे. हो ताई, मी तेच सांगतोय. आता तुम्हाला सांगू का, आता मी एक महिन्याच्या आत ही जवळजवळ 5वी घटना पाहिलेली आहे. एक महिन्याच्या आत. मी जेव्हा आजारी होतो तेव्हा गावी गेलो होतो. कल्याण शिळफाटा येथे पण एका तरुणीवर, ते पण मंदिरामध्ये तिला पुजाऱ्यांनी, 3 पुजाऱ्यांनी पण तिच्यावर अत्याचार करून तिला मारून टाकले. आणि ती घटना कुठं होते तर 2-3 दिवसांनी उरणला एक घटना घडली. ती कुठं होते तर कलकत्त्याला एक घटना घडली. ती कुठं होते तर आता ही घटना घडली. खरंच असं वाटतं बाबा, म्हणजे आपल्या भारतामध्ये आपण महिलांना बोलतो सगळे अधिकार आहेत, पण मला तर नाही वाटतं म्हणजे महिला सुरक्षित आहे म्हणून. आणि सरकारचं धोरण म्हणजे सरकारने त्यावर लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे आणि ह्या अशा नराधमांना कठोर अशी कारवाई झालीच पाहिजे. संजीवनी ताई म्हणतात, कृष्णा दादू मी आता चहा घेतला, तुमचा चहा नाश्ता झाला का?
धन्यवाद ताई. कृष्णा कृष्णा दादा, संजीवनी ताई, सर्वांना धन्यवाद आपल्या लाईव्हवरती आलात. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे हीच कळकळीची विनंती आहे. काही काही लोक अशा गोष्टी झाल्या का संस्कारांवर जातात. संस्कार असे तर संस्कार. अहो मला सांगा, जर आता ज्या 2-2, 3-3 वर्षाच्या मुलींना त्यांना काय समजतं हो? हं? त्यांना काय समजतं? हं? संस्काराच्या गोष्टी बोलायला गेलं तर त्यांना 2-3 वर्षाच्या मुलींना काय समजतं? हं? अवघड आहे, खूप अवघड आहे. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. आजचा आपला विषय आहे मित्रांनो, खरंच महिला सुरक्षित आहेत का? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? झाला का चहा नाश्ता वगैरे झाला का? गावच्या साईडला सकाळचं जेवण पण झालं असेल. संजीवनी ताई म्हणतात शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कोणी काय बोललं तर चिरून टाकत होते, तोच काळ आत्ता जर राहिला असता तर असं झालंच नसतं. बरोबर बोलले ताई. संजीवनी ताई, कसं आहे माहिती आहे का, शिवाजी महाराजांचे आपण विचार जपतो, शिवाजी शिवाजी महाराजांचे विचार आपण जपतो फक्त कधी जेव्हा शिवाजी महाराजांचं हे येतं, कार्यक्रम येतात तेव्हाच फक्त त्यांचं हे करतो. अन्यथा शिवाजी महाराजांच्या विचारांवर जास्त कोणी हे नाही करत. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांवरती आता जर चाललं, तसं जर नियम आता जर आले तर तुम्ही ते म्हणताय ते बरोबर आहे, असं झालंच नसतं. <clears throat> तो काळ खूप वेगळा होता हो ताई. तवा परस्त्री स्त्रियांवर अशी नजर नजर उठून पण पाहता नव्हतं येत. तो काळ खूप छान होता. आताच्या काळामध्ये खूप अवघड झालेला आहे.
महाराजांचे विचार आपल्याला जपायला पाहिजेत, पण नाही होत ते. कुठं ना कुठं तरी आपण कमजोर पडतोय.
आपल्या सीतामातेला नुसतं नेलं तरी पूर्ण लंका जाळल्या गेली ती, मग आता का नाही?
अश्विनी ताई म्हणतात, आपल्या सीतामातेला जेव्हा रावणाने पळून नेलं होतं तेव्हा पूर्ण सोन्याची लंका जाळलेली. मग आता जर एक व्यक्ती जर गुन्हा करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही का नाही कठोर शिक्षा देऊ शकत? हं? त्याला जोपर्यंत तुम्ही कठोर शिक्षा नाही देत तोपर्यंत त्या गुन्हेगारीला आळा बसणार नाही. तोपर्यंत भारतातील स्त्रिया, भारतातील महिला, भारतातील मुली सुरक्षित नाही. मला तरी असं वाटतं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का?
तुमच्याकडे करा.
हो दादू, पण त्यांचे विचार मनात बाळगून घ्यायचे असते ना. हो हो, विचार मनामध्ये बाळगले ना तरच सगळं काय होईन, पण कसं तसं नाही होते ताई. तसे जर विचार जर असते तर आता कशाला अशा गोष्टी घडल्या असत्या. माझं तेच म्हणणं आहे, आपल्या सुरक्षतेची आपल्यालाच हमी घ्यावी लागेल. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री श्री गुरुदेव दत्त. चला तर मित्रांनो, 17-18 मिनिटे झालेले आहेत. घ्या काळजी सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद पुन्हा एकदा सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. बाय.